नमस्कार, अर्चना रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार ताज्या नारळापासून मऊ लुसलुशीत तोंडात टाकता विरघळणारे नारळाचे लाडू. रेसिपीला सुरुवात करू. एक पॅन घेतलेला आहे, असं पसरट पॅन घ्यायचा आणि त्यामध्ये एक वाटी साखर टाकायची, सगळीकडे पसरून टाकायची. गॅस लोच ठेवायचा, मीडियम किंवा मोठा गॅस करायचा नाही. हाताने अशी एकसारखी चौकून करून घ्यायची आणि असंच ठेवायचं, त्याला हलवायचं नाही. साखर विरघळायला लागली, अशी थोडीशी दिसली की मग हलवायला चालू करायचं, तोपर्यंत अजिबात हलवायचं नाही आहे, कारण लाडू करण्यासाठी आपल्याला साखरेचं कॅरमल करून घ्यायचं आहे. त्यामुळे लो गॅसवरती करायचं. कॅरमल तयार झालं आहे, जास्त डार्क करायचं नाही, जास्त डार्क केलं तर कडवटपणा येतं त्यामध्ये. त्यामध्ये एक मोठा चमचा तूप टाकायचं. तूप टाकून 2 मिनटासाठी सारखं असं हलवत राहायचं. लोच गॅस ठेवायचा, गॅस अजिबात मोठा करायचा नाही आहे. आणि 3 वाट्या खिस घेतलेला आहे नारळ, ताजा नारळ फोडायचा आणि ते खिसून घ्यायचा, पाठीमागचा काळा भाग काढून टाकायचा. हे 3 वाट्या घेतलेला आहे, एक वाटी साखर घेतली तर 3 वाट्या खिस बरोबर परफेक्ट मेजरमेंट होते. तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त गोड करू शकतो, पण हे परफेक्ट होते. 3 वाट्या नारळाचा खिस आणि 1 वाटी साखर हे 3 ते 4 मिनटासाठी एकत्र करून घ्यायचं आणि चांगलं मिक्स करून झालं की त्यामध्ये 2 चमचे दुधावर साई टाकायची फेटून, किंवा तुम्ही फ्रेश क्रीम वापरू शकता. म्हणजे दुधावरची क्रीम टाकली म्हणजे माव्यासारखा फ्लेवर येतो त्याला. तुम्हाला नसेल आवडत नाही टाकायला तरी चालतंय. दुधाची क्रीम टाकल्यावर पण 5 मिनटासाठी लो गॅसवरती परतून घ्यायचं. चांगलं परतून झालं की मग एका मोठ्या ताटामध्ये काढायचं, त्याला तूप वगैरे लावायची काही गरज नाही आहे. थंड करून घ्यायचं आणि लाडू बांधायचे. आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठे करू शकतो. मी मीडियम साईजचे करणार आहे. बघा, एकदम असे हलक्या हाताने करायचे. हे सगळे लाडू आता करून झाले आहेत, तुम्हाला दाखवते. बघा, असे करून घेतलेले आहेत. हे लाडू असे प्लेनही ठेवू शकता तुम्ही, पण मी वरनं थोडंसं सुका नारळ असं त्याचा खिस लावून घेणार आहे. पूर्ण नारळ लावून घ्यायचं म्हणजे दिसायला खूप छान दिसतंय. कॅरमल करून लाडू घेतले म्हणजे एकदम मऊ लुसलुशीत पण होते आणि चॉकलेट सारखे पण खायला लागतात, मुलांना खूप आवडते. तर सगळ्याला असं खोबऱ्याचा खिस लावून घ्यायचा आणि उपासासाठी पण चालतात. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.